पाचो उंगलिया घीमे और सरकडाईमे ही म्हण आपल्यापैकी प्रत्येकानेच ऐकलेली आहे पण हे सर्वांच्याच बाबतीत घडतं असं नाही राजकारणात तर कायम प्लस मायनसचा खेळ सुरू असतो मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांच्या बाबतीत मात्र ही म्हण अगदी तंतोतंत लागू होत आहे याचं कारण म्हणजे विधानसभा महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये देखील पठारे यांच्या विजयरथाची यशस्वी घोडदौड सुरूच आहे आता तुम्ही म्हणाल पठारेंची पाचही तुपात कशी का कशी काय जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्या बाजी मारली आणि पक्ष बदलून देखील पठारे कशा प्रकारे विजय खेचून आणतात याचं नेमकं गमक काय जाणून घेऊ सविस्तर एकीकडे गेल्या दोन महिन्यांपासून राज्यामध्ये सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदारांनी अनेक ठिकाणी घराणेशाहीला दणका दिलाय पण त्याला पठारे मात्र अपवाद ठरले सुरुवातीला त्यांनी स्वतः दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी वडगाव शेरी विधानसभा अजित पवार गटाविरुद्ध शरद पवारांच्या पक्षाकडून कडवी झुंज देऊन ही निवडणूक जिंकली त्यानंतर नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तर त्यांनी ऐन निवडणुकांच्या तोंडावर पक्ष बदलून देखील निवडणूक कशी जिंकली जाते ही त्यांची ओळख कायम ठेवली यामध्ये त्यांनी त्यांचे पुत्र सुरेंद्र आणि त्यांच्या सुनबाई ऐश्वर्या पठारे यांना स्वतः राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार असताना ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर भाजपमध्ये उतरवून तिकीट मिळवून दिलं आणि निवडून देखील आणलं त्यानंतर आता जिल्हा परिषदेमध्ये देखील त्यांनी त्यांच्या लेकींना निवडून आणलंय पठारे यांची एक मुलगी पूनम अमोल झेंडे या पुरंदरमधील दिवे गराडे या गटातून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या उमेदवार होत्या पूनम झेंडे या आय पी एस अमोल झेंडे यांच्या पत्नी आहेत ते पुण्यातच पी एम आर ए क्षेत्राचे पोलीस अधीक्षक आहेत तर दुसरी मुलगी तर दुसरी मुलगी दीपाली राहुल गव्हाणे या शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमडेरे रांजणगाव सांडस जिल्हा परिषद गटातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत होत्या त्या डिंगरजवाडीच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत तर आई प्रबोधिनी फाउंडेशन त्या चालवतात त्यांचे पती राहुल गव्हाणे हे एक व्यावसायिक आहेत दरम्यान महानगरपालिका निवडणुकीमध्ये तर पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादीची युती होती तरी देखील सून आणि मुलामुळे पठारे आपल्या पक्षासाठी एकदाही प्रचाराच्या मैदानात उतरले नव्हते यावरून संपूर्ण निवडणूक प्रचारामध्ये पठारे हे अजित पवारांच्या निशाण्यावर राहिले यावर प्रश्न विचारला असता अजित पवारांनी मिश्किल उत्तर देत पठारेंना टोला लगावला होता मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांनी पुन्हा एकदा पठारेंच्या मुलीलाच उमेदवारी दिली होती दुसरीकडे वडगाव शेरी मतदारसंघात बापूसाहेब पठारे यांचा प्राबल्य आहे पठारे कुटुंबियांना मानणारा मोठा वर्ग आहे विधानसभेत देखील ते गेले कित्येक काळापासून जनतेच्या मनातील आमदार अशी असलेली त्यांची ओळख खरी करून दाखवली होती त्यानंतर आता पुन्हा त्यांनी स्वतःप्रमाणेच मुलगा सून आणि दोन्ही लेकींना देखील निवडणुकांच्या तोंडावर वेगवेगळ्या पक्षांकडून तिकीट मिळवून दिलं आणि त्यांना निवडून देखील आणलं आणि म्हणूनच सध्या या म्हणीची चर्चा होतीये की पठारे यांचे पाचही बोट तुपात आहेत तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा